सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव Mahir. मी आता आठवीत शिकतो. मी आज आपल्यासमोर सावित्रीबाई यांचे जीवन एक प्रेरणास्रोत या विषयावर थोडक्यात सांगणार आहे. स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटविल्या ज्ञानाच्या ज्योती, म्हणून तर आज जगती अमर आहे सावित्री, अमर आहे सावित्री. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या शिक्षिका तसेच थोर समाजसेविका होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह ज्योतिराव फुले यांच्याशी झाला. विद्या नाही, ज्ञान नाही, ते घेण्याची आवड नाही, असूनही बुद्धी चालत नाही, त्यांना मानव म्हणावे का? असा महत्त्वपूर्ण प्रश्न आपल्या काव्यातून निर्माण करून अज्ञानाच्या अंधकारात खितपत पडलेल्या स्त्रियांना मार्ग दाखविणारी खरी विद्येची देवी सावित्रीबाई फुले आहे. सावित्रीबाई फुले शिक्षिकाच नव्हे तर त्या एक उत्तम कवयित्री, अध्यापिका, समाजसेविका आणि पहिली विद्या ग्रहण करणारी महिला देखील आहेत. विद्येबिना मती गेली, मती बिना नीती गेली, नीती बिना गती गेली, गती बिना वित्त गेले. इतके अनर्थ एका अविद्येने केले आणि म्हणूनच ज्योतिरावांनी आपल्या पत्नीला म्हणजे सावित्रीबाईंना सुशिक्षित केले आणि त्यांना विद्यार्थी अध्यापनाचे काम सोपविले. त्या काळी मुलींचा जन्म तेच पित्यासाठी शाप मानले जात होते, तर मुलींना शिक्षण देणे हे तर फारच दूरची गोष्ट होती. म्हणून ज्योतिरावांनी आपल्या पत्नीला म्हणजेच सावित्रीबाईंना सुशिक्षित केले, कारण त्यांना माहीत होते स्त्री शिकली म्हणजे संपूर्ण प्रत्येक कुटुंबच नव्हे तर संपूर्ण समाज सुशिक्षित होऊ शकतो आणि देशाचा विकास होऊ शकतो. स्वतः ज्योतिराव हे माळी समाजातले होते, त्यामुळे त्यांनी शिक्षण घेण्यात खूप अडचणींना सामोरे जावे लागले. त्या सामान्य समाजाला शिक्षण घेता यावे त्यासाठी विविध शाळा सुरू केल्या आणि त्यांच्या या कार्यात त्यांची पत्नी सावित्रीबाई फुले यांनी खांद्याला खांदा देऊन साथ दिली. मला इथे एक छोटासा प्रसंग सांगावे असे वाटते. जेव्हा सावित्रीबाईंना स्त्रियांसाठी शाळा उघडायची होती तेव्हा त्या गावोगावी फिरत होत्या, परंतु त्यांना कोणी शाळा उघडायला जागा दिली नाही आणि लोकांनी त्यांच्यावरती चिखल शेण फेकले आणि त्यांचा अपमानही केला. परंतु सावित्रीबाईंनी माघार घेतली नाही आणि त्या अडून राहिल्या. परंतु असं म्हटलं जातं ना, देव तरी त्याला कोण मारी. अशा बिकट परिस्थितीत एक मुस्लिम समाजातला उस्मान शेख नावाचा माणूस पुढे आला आणि त्याने आपले स्वतःचे घर दिले. अशा प्रकारे स्त्रियांसाठी शाळा सुरू झाली. आता शाळा तर सुरू झाली, पण विद्यार्थी कुठून आणतील? अशा बिकट परिस्थितीत उस्मान शेख याने आपली बहीण फातिमा शेख हिला शाळेत प्रवेश घातला.
उस्मान शेख हिला, फातिमा शेख हिला शाळेत प्रवेश घातला. ही पुढे ही विद्यार्थी प्राध्यापिका होऊन ज्ञानाच्या पवित्र पवित्र काम सुरू केले. ज्योतिराव व सावित्रीबाईंनी आपल्या स्वतःच्या घरात एक वसतिगृह देखील चालवलं. दूरदूरून विद्यार्थी तेथे येऊन राहत. लक्ष्मण जाया या विद्यार्थ्याने आपल्या आठवणीत म्हटलं आहे, सावित्रीबाई सारख्या दयाळू प्रेमळ स्त्री मी आजपर्यंत कुठेच पाहिली नाही. तसेच अजून एका विद्यार्थ्याने म्हटले आहे, सावित्रीबाई काकू या शांत स्वभावाच्या होत्या आणि त्यांना स्त्रियांसाठी फार कळकळ होती आणि त्या कधीही रागवत नसत. दोघा पती पत्नीत खूप प्रेम आणि आदर होता. 1852ला दोघा पती पत्नीचा सरकारने देखील सत्कार केला. त्यांच्या कृतीचा गौरव केला. अशा वेळी ज्योतिबा म्हणाले, हा गौरव तुझाच आहे. मी तर फक्त शाळा स्थापन केल्या, पण त्या तू अनेक अडचणींना सामोरे सामान्य रीतीला चालवल्या, ह्याचा मला खूप अभिमान आहे. 1857ला महाराष्ट्रात प्लेगची लागण झाली. घरोघरी प्लेगची लागण होती. त्यावेळी ही माऊली धावत आली आणि त्याने आपल्या मुलाला यशवंताला दवाखाना सुरू करायला सांगितले आणि स्वतः प्लेगच्या रुग्णांची सेवा करू लागली. मुंढवा गावाच्या पांडुरंग गायकवाड नावाच्या एका मुलाला त्याने प्लेगची लागण झाली होती, तेव्हा सावित्रीबाईंनी त्याला आपल्या पाठीवर ठेवलं आणि दवाखान्यात नेऊन दिलं. पण दुर्दैव हे की सावित्रीबाई फुले यांनाही प्लेगची लागण झाली आणि 10 मार्च 1897ला 9 वाजता ज्योतिबांची सावित्री ही विझून गेली. शेवटी एवढंच म्हणेन, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाती उद्धारी, हे सार्थ पटवून दिले सावित्रीबाई फुले यांनी, सावित्रीबाई फुले यांनी. धन्यवाद.